रेल्वे प्रशासनाने सोलापूरकरांना एक आनंदाची बातमी दिली आहे. आगामी दसरा दिवाळी सणांच्या काळात प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने सोलापूर विभागातून 230 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सणाच्या काळात सोलापूरकरांचा प्रवास सुखकर होणार आहे. प्रवाशांनी वैध तिकिटासह प्रवास करून विशेष सेवेचा लाभ घ्यावा, अशी विनंती रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आली आहे. 26 सप्टेंबर ते 28 नोव्हेंबर दरम्यान दर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार लातूर हडपसर विशेष गाडी धावणार आहे. ही गाडी लातूरहून सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी हडपसरला पोहोचेल. हडपसरवरून दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी पुन्हा लातूरच्या दिशेने निघेल आणि त्याच दिवशी रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी लातूरला पोहोचेल. सणाच्या काळात या विशेष गाडीच्या एकूण 74 फेऱ्या होणार आहेत. ही गाडी हरंगुल, मुरुड, धाराशिव, बार्शी, बार्शी टाउन, कुर्डवाडी, जेऊर आणि दौंड या स्टेशनवर थांबणार आहे. 28 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीत दर रविवारी लोकमान्य टिळक टर्मिनस LTT येथून ही गाडी रात्री 12 वाजून 55 मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी लातूरला पोहोचेल. लातूरहून हीच गाडी रविवारी दुपारी 4 वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 50 मिनिटाला LTT पोहोचेल. तर या गाडीच्या एकूण 20 फेऱ्या होणार आहेत. ही गाडी ठाणे, कल्याण, लोणावळा, पुणे, दौंड, कुर्डवाडी आणि धाराशिव स्टेशनवर थांबेल. 26 सप्टेंबर ते 1 डिसेंबर या कालावधीत ही गाडी आठवड्यातून 5 दिवस धावणार आहे. दर सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवारी दौंड येथून सकाळी 5 वाजता ही गाडी सुटेल आणि त्याच दिवशी रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी कलबुर्गी येथे पोहोचेल. गाडी क्रमांक 1422 कलबुर्गी दौंड दर सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवारी पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी ही सुटेल आणि त्याच दिवशी रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी दौंड येथे पोहोचेल. या अनारक्षित गाडीच्या आठवड्यातून एकूण 96 फेऱ्या होणार आहेत. या गाडीला भिगवण, पारेवाडी, जेऊर, केम, कुर्डवाडी, म्हाडा, मोहोळ, सोलापूर, टिकेकरवाडी, होटगी, अक्कलकोट रोड, बोरोटी, दुधनी आणि गाणगापूर रोड येथे थांबा मिळणार आहे. दौंड कलबुर्गी द्विसाप्ताहिक अनारक्षित 25 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीत दर गुरुवारी आणि रविवारी दौंडवरून ही गाडी सकाळी 5 वाजता सुटेल आणि त्याच दिवशी रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी कलबुर्गीला पोहोचेल. तर कलबुर्गी येथून गुरुवारी आणि रविवारी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 2 वाजून 30 मिनिटांनी दौंडला पोहोचेल. या गाडीच्या एकूण 40 फेऱ्या होणार आहेत. या गाडीला भिगवण, पारेवाडी, जेऊर, केम, कुर्डवाडी, म्हाडा, मोहोळ, सोलापूर, टिकेकरवाडी, होटगी, अक्कलकोट रोड, बोरोटी, दुधनी आणि गाणगापूर रोड येथे थांबा मिळणार आहे.